स्वतःचा शोध घ्या, वारंवार घेत राहा. स्वतःच्या जीवनाचाही शोध घेत राहा. हे करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ते तुमचं आयुष्य आहे. भूतकाळ व वर्तमानकाळ केवळ तुमचाच आहे. हा सुविचार वाचून स्वतःचा पुनर्शोध घ्यावासा वाटला. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. सातत्याने बदल करणं मग आपल्या रुटीनमध्ये असेल, आपल्या जीवनामध्ये असेल, खूप जास्त गरजेचं आहे. कारण एकच काम आपण कायमस्वरूपी करू शकत नाही. एकच जीवन आपण कायमस्वरूपी नाही जगू शकत. सर्वांनाच बदल आवडतात. आजपर्यंत आपण कोण आहोत, आपण कसे घडलोय, याच्यासाठी काय काय कारणीभूत ठरलं असेल याचा आपण थोडासा विचार करूया. परिवर्तन करणाऱ्या नवीन गोष्टी आपल्या लक्षात येतील. आता सध्या आपण एक गोष्ट जगतोय, मग ती सकारात्मक असेल किंवा नकारात्मक, पण ही जी परिस्थिती आहे, ही जी गोष्ट आहे जी आपण आत्ता जगतोय, ती पुढे जाऊन आपल्या जीवनावरती काय परिणाम करणार आहे हे आपण आत्ता नाही सांगू शकत. आत्ता साधी वाटणारी गोष्ट पुढे जाऊन खूप काही देऊन जाते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ज्या परिस्थितीमधून आपण जात असतो त्या परिस्थितीला कधीच ग्रँटेड घ्यायचं नाही. जे आपण आयुष्य जगतोय ते आपल्याला काहीतरी शिकवत असतं, ते आपल्याला कुठेतरी घेऊन जात असतं. आणि म्हणूनच आपल्याला स्वतःला, आपल्या वेळेला आणि आपल्या आयुष्याला गृहीत धरायला नको. सातत्याने आपल्याला स्वतःचा शोध घेत राहायला पाहिजे. आजचा दिवस का उजाडलाय आणि आज मी काय करू शकते, आज आत्ता माझ्या हातामध्ये काय आहे ज्याचा वापर करून मला माझा शोध घेत छान आयुष्य जगायचं आहे. छान आयुष्य जगणं म्हणजे स्वतःचा सातत्याने शोध घेणं, आपण काय आहोत याचा विचार करणं. आपण सतत बदलत असतो आणि म्हणूनच आपला स्वतःचा शोध घेण्याची ही जी आपली सवय आहे, जर नसेल तर ती लावून घेतली पाहिजे, कारण हीच एकमेव सवय आहे जी आपल्याला आपल्या जवळ घेऊन जाते. नवीन कामाची सुरुवात करणं असेल, काही मित्रांपासून बाजूला होऊन नव्या लोकांशी संबंध जोडणं असेल किंवा थोड्या कालावधीसाठी सगळ्या नात्यांमधून, सगळ्या मित्रमैत्रिणींमधून ब्रेक घेऊन फक्त स्वतःचा शोध घेणं असेल, स्वतःचं मेकओव्हर करणं असेल, आपल्या परिवारात असलेल्या नातेसंबंधांमध्ये बदल घडवणं असेल, अनेक वर्ष राहत असलेलं ठिकाण ते बदलण्याचा निर्णय घेणं असेल, अशा बऱ्याच गोष्टी असतात. परिवर्तन घडवून आणल्यामुळं आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये काय जादू होते हे मी अनुभवलंय आणि म्हणूनच आम्ही परिवर्तनाची किमया ही कार्यशाळा घेऊन आलोय. 1 ऑगस्ट 2025 ते 31 ऑगस्ट 2025 पर्यंत ही कार्यशाळा असणार आहे. एक महिन्याभराच्या या कार्यशाळेची फी 399 रुपये आहे. कार्यशाळेमध्ये नाव नोंदणी करण्यासाठी खाली कमेंट बॉक्समध्ये मी नंबर दिलेले आहे.
कधी-कधी ना आयुष्यात मोठ्या प्रमाणात बदल घडवताना आपल्याला अपराधीपणाची भावना जाणवते. असं होतं. आपण कुठेतरी आपल्याला अपयश आलेलं असतं आणि आपल्याला ते काम सोडून आता दुसऱ्या कुठल्यातरी कामाची सुरुवात करायची असते. एखादं काम करण्यामध्ये येतं अपयश, होतं असं कधी-कधी. पण त्यावेळेला ते अपयश आपल्याला खूप मोठं वाटतं. पण आपल्याला हे लक्षात येत नाही, की त्या अपयशामधून आपण काहीतरी शिकून जेव्हा परिवर्तन करतो, स्वतःचा नव्याने शोध घेतो आणि नवीन काहीतरी कामाची सुरुवात करतो, त्यावेळेला आपल्याला यश मिळतं. जे अपयशामधून आपण शिकलेलो असतो, त्याचा उपयोग करून आपण यशस्वी होतो. मला असं नेहमी वाटतं, की सातत्याने जर आपला विकास करायचा असेल, मग तो आपल्या विचारांचा विकास असेल, आपला आर्थिक विकास असेल, कोणताही, आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास असेल, या सगळ्यासाठी आपल्याला स्वतःशी सातत्याने बोलणं, सातत्याने सकारात्मक राहण्यासाठी प्रयत्न करणं आणि नवनवीन गोष्टी शिकत राहणं खूप गरजेचं आहे. परिवर्तन करत असताना कदाचित आपण एकटे पडू शकतो. कारण आपण बऱ्याच गोष्टींमधून कधी-कधी ब्रेक घेतो किंवा स्वतःवर सातत्याने काम करण्यासाठी आपल्याला बाकीच्या थोड्या गोष्टींना रजा द्यावी लागते. त्याग करावा लागतो असं आपण म्हणू शकतो. पण जेव्हा आपण बाकीच्या सगळ्या गोष्टींना दूर लोटतो आणि सातत्याने स्वतःचा शोध घेण्यासाठी प्रयत्नात राहतो, त्यावेळेला तो एकटेपणा आपल्याला खात नाही, तर तो एकटेपणा आपल्याला प्रोत्साहन देतो. अर्थात आपल्याला आपली सगळी कर्तव्य पूर्ण करायची आहेत आणि ती आपण करतच असतो. प्रत्येकजण आपापल्या परीने जे होईल तेवढं सगळं करण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतो. पण या सगळ्यामध्ये सातत्याने स्वतःचा शोध घेत राहणं थांबलं नाही पाहिजे. एखादं पुस्तक आज आपण वाचतो, आणखी 10 दिवसांनी जेव्हा आपण ते पुस्तक वाचायला घेतो किंवा कदाचित आणखी महिन्याभराने जेव्हा आपण ते पुस्तक वाचायला घेतो, त्यावेळेला त्यातून आपल्याला वेगळं काहीतरी सापडतं, वेगळं काहीतरी जाणवतं. आपलं स्वतःचं सुद्धा तसंच आहे. आज आपण स्वतःला सकारात्मक ठेवण्यासाठी एखादी गोष्ट करत असू, तर कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये किंवा आणखी काही दिवसांनंतर ती गोष्ट आपल्याला सकारात्मक ठेवणार नाही. आणि म्हणूनच आपल्याला आपला शोध घेत ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे त्या त्या गोष्टी केल्या पाहिजेत. बऱ्याचदा आपल्याला इतरांमुळे बदलावं लागतं, परिस्थितीमुळे बदलावं लागतं. मग त्यावेळेला राग येणं, वादविवाद होणं किंवा आपलं मन निराश होणं या सगळ्या गोष्टी घडू शकतात. कधी-कधी आपल्या आरोग्यावर सुद्धा या सगळ्या गोष्टींचा परिणाम होऊ शकतो. आणि म्हणूनच दिवसभरामध्ये किमान 1 तासाचा किंवा अर्ध्या तासाचा वेळ असा असावा की जिथे आपण स्वतः हील होऊ, जिथे आपण स्वतःला वेळ देऊन शांत बसून आपल्या परिस्थितीचा अभ्यास करून स्वतःच्या विचारांना स्वतःला शांत करण्याचं काम करून, स्वतःला हील करण्याचं काम करून प्रोत्साहन घेऊ आणि नवीन पाऊल प्रत्येकच वेळेला आनंदाने उचलवू शकू. बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या करण्याआधी उगाचच विचार करून आपण थकून जातो. तसे विचार आपल्या मनात येतातच, आपण घाबरतो किंवा नुसताच विचार करत बसतो की करायचं काय आहे. पण मला असं वाटतं की उठून डिरेक्टली ती गोष्ट जेव्हा आपण करायला घेतो त्यावेळेला अगदी सहज साध्या पद्धतीने ती गोष्ट पूर्ण होते आणि याचा अनुभव मी कित्येकदा घेतलेला आहे. आणि म्हणूनच आता नवीन एखादी गोष्ट मला करायची असेल तर मी विचार येतात माझ्या मनामध्ये, पण ते विचारच न करत बसता, कसं करायचं याचा प्लॅनच फक्त न करत बसता उठते आणि ती गोष्ट करायला घेते. कारण मला आता माहिती आहे की उठून जेव्हा आपण एखादी गोष्ट करायला घेतो त्यावेळेला ती अगदी साध्या पद्धतीने होते, पण विचारांमध्ये ती गोष्ट खूप कॉम्प्लिकेट होत जाते. आणि जेव्हा आपण शांत बसून स्वतःचा विचार करतो त्याच वेळेला आपल्याला अशा गोष्टी निदर्शनास येतात. ज्या लोकांवर आपला विश्वास आहे, ज्यांचा सल्ला आपल्याला महत्त्वाचा वाटतो, अशा लोकांचं मत, सल्ले आपण विचारात घेतले पाहिजेत. पण ते जर सल्ले आपल्या मताशी सहमत नसतील तर मग त्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला ध्यानाची गरज पडते, कधी-कधी वाचनाची गरज पडते, कधी-कधी लिहिता-लिहिता काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला सापडतात किंवा एखादी कला आपण करत असू, आपल्याला एखादी कला अवगत असेल तर ती त्या कलेची प्रॅक्टिस करता-करता आपल्याला एखादा प्रश्नाचं उत्तर मिळतं. आणि यालाच तर म्हणायचं स्वतःचा सातत्याने शोध घेत राहणं.